गुळपापडीचे लाडू म्हणलं की लहानपण आठवतं की नाही? मखाणे, ड्रायफ्रुट्स, वेलची पूड, कणिक, गूळ,
वैदिक तूप. मखाणे गुलाबी होईपर्यंत परतायचे. पिस्ते, बदाम, काजू, अक्रोड, ड्रायफ्रुट्स तुपावर परतूया.
आता बघा ड्रायफ्रुट्सचा कसा छान गुलाबी रंग झालाय.
आता कणिक भाजायची आहे.
तूप भरपूर लागतं बर का.
तुपामुळेच कणिक छान भाजली जाते. पीठ आता छान लालसर झालंय.
पीठ गरम असतानाच गूळ मिक्स करायचा म्हणजे तो विरघळतो.
छान मिक्स करूयात. मखाणे, ड्रायफ्रुट्स मिक्सरमधनं बारीक केले.
हेल्दी स्वीटनर म्हणजे खारीक पावडर तीही घालूयात म्हणजे गूळ कमी लागतो. फिरवून घेतलेले मखाणे, अर्धे बोबडे केलेले ड्रायफ्रुट्स.
सर्व जिन्नस छान एकत्र करू आणि तासाभराने लाडू वळू.
लाडू तयार. एन्जॉय.